त्यांना खरा न्याय कोणी दिला तर खरा न्याय देण्याचं काम हे अमित शहांनी मोदीजींच्या माध्यमातून केलं. ही वस्तुस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे. आज इथं सगळे इथं आहेत. मी एक कारखाना चालवतो, शंभूराजे एक कारखाना चालवतात, अतुल बाबा कारखाने चालवतात. जर इन्कम टॅक्सच्या बद्दलचा निर्णय झाला नसता आणि जर इन्कम टॅक्सच्या नोटिसा कारखान्यांना ज्या दिल्या गेल्या होत्या त्याचा जर पैसा द्यायला लागला असता तर राजे आपल्याला सगळ्यांना राजीनामे देऊन गप्प बसायला लागलं असतं. जनरल बॉडीमध्ये आम्ही स्टेजवर नसतो, आम्हीच खाली येऊन बसलो असतो, कारण रुपया कोणाच्या हातात राहिला नसता. अशी अवस्था इन्कम टॅक्सनं केली होती. आणि हा विषय काल परवाचा नव्हता, हा विषय काँग्रेसचं सरकार असल्यापासूनचा होता, पण त्यांनी सोडवला नाही. खाजगी कारखान्यांना एक निकाल दिला आणि सहकारी कारखान्यांना वेगळा निकाल दिला. अशी दुहेरी पद्धत ही ऊस उत्पादक शेतकरी आणि सहकारातल्या कारखान्यांबद्दल काँग्रेसच्या सरकारच्या माध्यमातून केंद्रामध्ये घेतली गेली होती. मनमोहन सिंग असताना अगदी पी चिदंबरम त्यावेळेला फायनान्स मिनिस्टर होते. अनेक म्हणजे अनेक तिथं लोक गेली, अनेक काय म्हणायचे शिष्टमंडळ गेली, अनेकांनी जाऊन भेटले. अगदी कोर्टामध्ये राजांना माहीत आहे, बाबांना पण माहीत आहे, कोट्यावधीचे बाबा राजे आपण फी दिल्या वकिलांना. हरीश साळवेंसारखा मोठा वकील कारखान्यांच्या वतीनं सगळा उभा केला, पण केंद्र सरकार इकडचं तिकडं हललं नाही, निर्णय त्यांनी घेतला नाही, त्यांच्या अधिकारात होता. पण ऊस उत्पादकाला कुठंतरी दिलासा, कारखाने त्याचे जगले पाहिजे, टिकले पाहिजेत, ही भूमिका दुर्दैवानं त्या काळामध्ये केंद्र सरकारने घेतली नाही काँग्रेसच्या, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. पण ज्या वेळेला मोदीजींचं सरकार आलं, ज्या वेळेला सहकार खातं वेगळं केंद्रामध्ये स्थापन झालं आणि त्या सहकार खात्याची सर्व धुरा अमित शहांनी घेतली, त्यावेळेला महाराष्ट्रातलेच काही मोठे नेते टीका करत होते की अमित शहांना सहकार काय करतो आणि त्यांना सहकारातलं काय माहित आहे. पण मी इथं अगदी ठामपणे सांगू शकतो की दोन बैठकांमध्ये, फक्त दोन मीटिंगमध्ये कोट्यावधीचा इन्कम टॅक्स कारखान्यांना लागलेला अमित शहांनी माफ केला आणि त्याचा पुढचा निर्णय त्यांनी कायमचा मार्ग लोकसभेमध्ये आणून तिथं जे काही आहे ते सगळं कायदेशीर करून त्यांनी आपल्याला काढून दिला. ही वस्तुस्थिती कुठेतरी आपण शेतकऱ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. किंवा खऱ्या अर्थानं आपल्या शेतीबद्दल, आपल्या साखर कारखानदारीबद्दल कळवळा किंवा खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम कुणी केलं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज जसं ऊसाला एफ आर पी आहे तसं साखरेला सुद्धा काहीतरी आधारभूत किंमत द्यावी ही मागणी सुद्धा अनेक वर्ष प्रलंबित होती. या अनेक मोठ्या नेत्यांनी प्रयत्न केला, पण काँग्रेसनं आणि त्यावेळच्या हे कुठल्याच नेत्यांनी कुणालाच हे करता आलं नाही. पण साखरेला सुद्धा आधारभूत किंमत ठरवून देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी आणि मोदीजींच्या सरकारनं केलं. त्यामुळं आज साखर एक ठराविक रकमेच्या खाली बाजारात विकू शकत नाही. कारखान्यांना एक गॅरंटी आहे की माझी साखर एवढ्याला तर जाणार आहे, ह्याच्या खाली माझी साखर जाणार नाही. हा हा जो विषय हा आपण सगळ्यांनी लक्षात घेतला पाहिजे. असे अनेक विषय आहेत. त्यामुळं आज आपल्याला एकच लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या आपल्यासाठी आणि आपल्या शेती किंवा कारखानदारी किंवा अगदी आपल्या गावातले रस्ते सगळ्यात सर्वांगीण विकास कुणी जर केला असेल तर मोदीजींच्या माध्यमातून हा विकास झालाय. राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून हा विकास झालाय, देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून हा विकास झालाय आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्याला अजितदादा असेल सगळे म्हणजे या सगळ्यांच्या माध्यमातूनच आज जे काही होतंय ते सगळं आपण बघतोय. त्यामुळे येणारी निवडणूक ही त्या दृष्टीनं आपण लढवली पाहिजे आणि आपण सगळ्यांनी ताकदीनं Mahayuti च्या उमेदवाराच्या मागं उभं राहावं. आम्ही सर्वजण जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी सर्वजण आम्ही Mahayuti चे आता जे उमेदवार म्हणजे आमचं वा अपेक्षा आहे की आता एक दोन दिवसामध्ये उमेदवार ठरतीलच, पण एकच आहे की कराड पाटण या दोन्ही तालुक्यांवर खऱ्या अर्थानं राजे आपल्यावरच सगळं जास्त जे आहे ते कराड आणि पाटणवरच आहे. त्यामुळं आपण आणि बाबा काय करताय ह्याच्यावरच सगळं जे काय म्हणजे गुलाल जो आहे आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्याकडं गरीब माणसं आहे, आम्ही छोटी लोक आहे, आम्ही काय छोटासा मतदारसंघ माझा, आम्ही आमचा प्रयत्न करू, पण शेवटी तुम्ही पालकमंत्री तुम्ही आहे, पालक आहे, तेव्हा पालकमंत्र्यांनी जेवढा जोर पालकमंत्री लावू शकतील तेवढा छोटा आमदार लावू शकत नाही. त्यामुळे सगळं जे आहे ते पालकमंत्र्यांच्या आणि शेवटी ही जागा आपण जिंकल्यावर नाव होणार आहे ते पालकमंत्र्यांचंच होणार आहे की शंभूराजांच्या नेतृत्वाखाली शंभूराजांच्या पालकमंत्री पदाच्या काळात आपली गेलेली जागा ही आपण परत जिंकून हिसकावून मिळवली आणि मोदीजींना ताकद दिली. हे चित्र राजे दिल्लीपर्यंत जाणार आहे. त्यामुळे एखाद्या वेळेस पुढची पंचवार्षिकला आपण पण उमेदवार दिल्लीचे असू शकाल, आम्ही तुमच्या मागे असू, सांगू शकत नाही, तर पुढच्या आत्ता नाही. नाही जरा मला दिल्लीचं वातावरण मानवत नाही जरा, त्यामुळे मी दिल्लीला जायचं जरा टाळतो, पण सांगता येत नाही कारण आता आता पालक राजे, आता दोघं पण राजे आहेत, त्यामुळे आता दोघांनी निर्णय दोघं बरं. आता अशी चर्चा आहे की पुढचं आता पुनर्रचना होणार आहे. काय झाले दोन लोकसभा मतदार अजून काय होऊन जाते सगळं, त्यामुळं काय नाही. पण आत्ताची निवडणूक ही शंभूराजांच्या नेतृत्वाखाली आपण लढतोय आणि नक्कीच ती आपण जिंकायची आहे. जिंकण्याच्या निर्धारानंच आपण लढायचं एवढं लक्षात ठेवा. मनामध्ये शंका कुशंका अनेक गोष्टी असतात, पण आता त्या आपण काढून टाकल्या पाहिजेत. आपण जिंकायचं आहे आणि गुलाल हा आपल्या Mahayuti च्या कार्यकर्त्याच्या अंगावरच पडला पाहिजे, हीच भूमिका घेऊन निवडणुकीमध्ये उतरायचं एवढंच सांगतो. परत एकदा आपण सर्वजण आला त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.